कर ना आता.
आणि बाहेर कुस्ती नाही जाऊन दोन्ही मल्ल खेळ दाखवायचे. पुन्हा एकदा या ठिकाणी या आखाड्यासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ, सर्व मल्ल आणि आपल्या
ते अचानक झूम असं करायचं.
लाडके आमदार यांचे मित्र
तुझा अचानक घेतो असा. हो पंच फिरते रा पंच.
संतोष कोटे साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व मुंबईकर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या आपल्या आखाड्याची शोभा वाढवली.
शिंगल्या बने ऊ, शिंगल्या बने ऊ.
अशाच प्रकारचं याही पेक्षा भव्य दिव्य तालुक्यात इतरही आखाडे अतिशय तुल्यबळ होतात.
रडत आहे. आता काय त्याची कुस्ती. पंच फिरते रा, पंच फिरते रा.
दोन्ही अतिशय चांगले समजदार आणि डावपेच करणारे पण मल्ल आहेत.
हा मग
पंचांनी फिरता राहायचे, लक्ष द्यायचं. अतिशय शेवटची मागे नाही जायचं, कुस्ती मध्ये घ्यायचे, मागे कुस्ती जाऊ नाही द्यायची.
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
दोन्ही मल्लांनी लक्ष ठेवायचंय, मागे सरायचं नाही. आणि सांगितल्याप्रमाणे
अभी तो समझ में आएगा भाऊ साहेब में कितना दर्द है.
ग्राउंड सोडून कुस्ती केली तर जरी पाठ लागली तरी
भाऊ साहेब, you can do it.
कुस्ती केली पाहिजे.
<laughs> शूटर मध्ये घ्या, मध्ये.
कुस्ती मागे जाते.
थांब तिकडे पाय, मोबाईल पाय.
हा, सोडवली तर कुस्ती. पंचांना खेळ आवडला तरच देणगी भेटेल. काटा कुस्ती झाली पाहिजे. तुम्हाला काय झाला रे?
हो.
मध्ये या, मध्ये या, कुस्ती कुस्ती होत्यामुळे मागे नका सारखं. मध्ये घ्यायचं, मध्ये घ्यायचं, चला.
समजदार आहे मित्रांनो, खेळ दाखवायचा आहे.
त्याचा नाही. नाही पाडणार तो त्या ग्रुपला बघतो रे. भेटला होता बरोबर. फुल क्वालिटी तर. कट झाली काय? कट झाली. फोन आला म्हणून कट झाली. कट होईल परत व्हिडिओ. ठेवला ना, कट केला तर फोन.
होईल होईल, बंद होईल.
असं करून बघूया.
पंच फिरते ना. हा, मग.
डाव प्रति डाव दाखवा. ती सोडवली जाणार नाही. लास्ट कुस्ती.
आता 2 मिनिटं थांब जरा, फोन करतो.
महाराष्ट्र केसरी पैलवान 3-3 तास लढत देतात. तशा प्रकारे याची लढत काटेकोरच करा. घ्या घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
डिलीटच करायचं. ए मध्ये जाय रे बाबा.
पोलीस बॅटली काय?
बाबा इंदिकर कुस्ती ताटात आली पाहिजे आणि जरा खेळ दाखवा. तुमचा खेळ चांगला आहे, प्रेक्षकांना खेळ बघू द्या.
आता कुस्ती आहे.
नाही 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 आपण
पंच.
गौतम. हा, बस.
अंगठीन बाई.
कुस्ती लक्ष द्यायचं, शेवटची कुस्ती लंगोट करायचे पटकन. आणि पुढच्या वर्षासाठी कैलासवासी गणपत वायर यांच्या स्मरणार्थ बाळू वायर यांनी गौतम ढगेची 21,000वर कुस्ती नेमलेली आहे. 21,000वर गौतम ढगे यांच्यासाठी देणगी ठेवलेली आहे 21,000ची. बाळू वायर हा आपल्या गावचे मल्ल गौतम ढगे यांना विनंती आहे की आपल्यासारखे कमीत कमी 10 मुलं तयार झाले पाहिजे असं सर्व ग्रामस्थ तसेच मुंबईकरांना विनंती आहे. हा, गणपत वायर यांच्या स्मरणार्थ,
इकडून
कैलासवासी गणपत वायर यांच्या स्मरणार्थ
घरी फोन कर, येऊ राहिले.
21,000ची कुस्ती बाळू वायर यांनी नेमलेली आहे.
बोल लवकर.
मल्ल आहे गौतम ढगे. पुढच्या वर्षासाठी त्यांचे चिरंजीव बाळू वायर यांनी या कुस्तीसाठी 10,000 रुपयाचं मानधन दिलेलं आहे. कोणी मध्ये बोलायचं नाही, सर्वांनी शांतपणे कुस्ती करायची आणि दोन्ही पैलवान अनुभवी आहेत, चांगले आहेत. खेळ दाखवायचं, सर्व प्रेक्षकांना खेळ दाखवायचं. या ठिकाणी मानधन महत्वाचं नाही, पुन्हा सांगतोय, तुम्ही दोन्ही चांगले खेळाडू आहेत.
पंच फिरते राहा ना पंच. कोण आला?
कुस्ती हो.
दोन्ही खेळाडू चांगले आहे. गिरी पाटील खेळ दाखवायचे जरा. समीर खालगीर कातळापूर पंचांजवळ यायचंय. डोंबाळ्याच्या आखाड्यामध्ये गिरी पाटलांनी मी ऑनलाईन बघितलेली कुस्ती होती, अतिशय अप्रतिम असा खेळ केला होता आणि असाच खेळ गिरी पाटील या ठिकाणी दाखवायचा आहे. डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारची कुस्ती गिरी पैलवानांनी त्या ठिकाणी केलेली होती. तशाच प्रकारची कुस्ती आता आम्हाला सर्वांना दाखवायची आहे. दोन्ही पहिलवान अतिशय तुल्यबळ आहेत, दोघांचे आक्रमण सुंदर आहे. पंचांनी कुस्तीवर लक्ष द्यायचंय. नावाजलेले दोन्ही मल्ल आहेत. हळू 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 हळू.
गणेश बेनके आणि महेश फुलमाळे.
11,000. चांगली कुस्ती या ठिकाणी चाललेली आहे. कैलासवासी गणपत वायळ यांच्या स्मरणार्थ त्यांच्या चिरंजीव बाळू वायळ यांनी ही कुस्ती नेमलेली आहे. 11,000 रुपये या कुस्तीचं मानधन आहे. दोन्ही मल्ल अतिशय तुल्यबळ आहेत. सुंदर असं आक्रमण त्या ठिकाणी चाललेलं आहे. अनुभवी असे गिरी मल्ला,
कुस्ती होणार, होणार, कुस्ती होणार.
मस्के मल्ला, दोन्ही पैलवानांचं अतिशय सुंदर असं आक्रमण. मस्के आणि गिरी दोन्ही आपल्या तालुक्याचा मान सन्मान आहेत. आपल्या तालुक्यातले दोन्ही मल्ल आहेत आणि दोन्ही मुलं आपले आहेत. खरोखरच आतापर्यंत प्रदर्शन त्यांनी चांगलं दाखवलेलं आहे. यापुढेही त्यांनी प्रेक्षकांची मन जिंकावी अशा प्रकारची कुस्ती करावी अशी सर्व प्रेक्षकांकडनं अपेक्षा आहे.
मस्के पाटलांनी ताबा घेतलेला आहे गिरींचा. डावपेच सुरू आहेत. सर्व प्रेक्षकांच्या नजरा कुस्तीगीरांकडे. वेळ घ्यायचा नाही कुस्तीला, कुस्ती ही निकालीच झाली पाहिजे.
तुफानी लढत चालू आहे.
मामा काय कुठे गेलता? शनीतला गेलता.
किती वेळ?
किती झाले? एकच झाले.
हजार.
मस्ती काटा झाली पाहिजे दोन्ही पैलवान.
100 100 भेट.
मस्के पाटील, गिरी पाटील दोन्ही चांगले पैलवान आहेत, एकदम जबरदस्त.
तिची शपथ 100.
गिरी ना, सॉरी, गिरे गिरे. नुसतं माग नाही म्हणायचं, मैदानात जायचं. पाठी कुस्ती झाली पाहिजे. दोन्ही पैलवान गिरे आणि मस्के दोन्ही तालुक्यातले पैलवान आहेत. सर्व प्रेक्षकांची विनंती आहे की कुस्ती ही काटेची झाली पाहिजे. सुंदर असा दंड मारायचे, पण थोडस हळू गिरी, हळू हळू हळू.
ह्याला एक साईडला म्हणतात काटा कुस्ती झाली पाहिजे, एक साईडला म्हणतात हळू.
दोन्ही सुंदर अशी काट्याची कुस्ती या ठिकाणी चाललेली आहे.
त्या बाय आहे का?
गाडी आणली.
काटा कुस्ती झाली पाहिजे. सर्व प्रेक्षकांची विनंती की कुस्ती ही काटा झाली पाहिजे.
ते गाडीची चावी कुठं?
तो अगड
शपथ नाही.
मग ते काय दिसते? आम्ही येडे काय? आम्ही काटा घालून आलोय.
कुस्ती नाही नाही, पण कुस्ती ही काटात झाली पाहिजे.
धरला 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 धरला. गणेश शेठ मला इकडे भेटले होते ना अकोल्याला.
बिलकुल.
हम्म. बेनके नाही रे, गणेशच आहे ना त्याचं नाव. बॉटल आहे पाय हातात. भेटला होता अकोला.
काय म्हणतो?
काहीच नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
फोन आला शिद्याचा फोन आला.
बाबा की जय.
कट कर.
शिद्याचा.
या ठिकाणी मनगटाला मनगट भिडलेले आहेत. अतिशय चहाट अशा पद्धतीच्या या ठिकाणी दोन्ही पहिलवान नावाजलेले अकोला तालुक्यातील. बघूया राघोजी भांगरे की जय. या ठिकाणी अतिशय आटातटीची या ठिकाणी लढत चालू आहे.
तो मला राग येतो असं टपक्यान पाय.
दोन्ही नावाजलेले पहिलवान, पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील.
नको करू.
अतिशय अटातटीची या ठिकाणी लढत चालू आहे. गिरे पहिलवान, त्याचप्रमाणे राजूरचा पहिलवान, दोन्ही नावाजलेले या ठिकाणी पहिलवान आहेत.
हम्म.
या ठिकाणी चाललेली अतिशय उत्कृष्ट अशी
हा?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. माती टाकून घ्या. पहिलवान अतिशय
हे, घाबरे राजूरचे.
जुने पहिलवान, सोडणार पहिलवान आणि
डै.
बस
लांडे पहिलवान.
ह्यो नव्हता, त्याला दुसरा होता. नाही नाही.
नाही, तो वेगळा ना. तो दुसरा.
अतिशय आटातटीची कुस्ती या ठिकाणी कुस्ती झालेली आहे.
नेटवरची
की जय. आणि पंचांना विनंती आहे की पुढची कुस्ती आता या पहिलवानांना पंच कमिटी निर्णय देईल.
जिकल का मी?
शेवटचे 3 मिनिटं. दोन्ही जे मल्ले आहेत, मस्के आणि गिरी, टाइम लावा. शेवटचे 2 मिनिटं. जर काटा झाला तर, नाहीतर अजिबात मानधन भेटलं जाणार नाही. 10 मिनिटं नको.
याचा फोन आला.
कट कर.
माती टाक, माती घेतो, माती घेतो ना.
हा, मग काय
बरं, याचं काय ते टायमिंग घेऊ, विषय घ्या.
अमेरिका साहेब.
11वी मिनिट. 11 म्हणजे ते मध्ये मध्ये थांबवली ती 15-20 मिनिटं झाले असते. पंच.
या ठिकाणी आताची कुस्ती नेमलेली आहे कैलासवासी गणू दगडू वायळ यांच्या स्मरणार्थ खाडे साहेबांनी ही कुस्ती नेमलेली आहे. कैलासवासी
हे बॅट कसा उगारी करून थांब.
मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती. काय बाबा यांना बाजूला घ्या. समीर.
स्टॉप कर 2 मिनिटं हरले बॉस.
पाटील आणि राजू या दोन तालीम संघाचे दोन पैलवान 200 रुपयाची कुस्ती आणि आता जी कुस्ती निकाली ठरलेली या कुस्तीसाठी आपल्या पैलवानांचे चुलत बंधू विश्वनाथ खोंड यांनी पुन्हा एकदा या पैलवानावर 100 रुपयाचा वर्षाव केलेला आहे, तो त्यांनी स्वीकारायचा आहे.
ज्यामुळे.
या पैलवानाला मला वाटतं ही 200 रुपयाची कुस्ती आहे. तिथे कळवायचं आहे किती रुपयांसाठी ही कुस्ती आहे. 251 रुपयासाठी ही कुस्ती निकाली आलेली आहे. आपल्या या तालमीमधले तयार झालेले दोन्ही पैलवान अतिशय आपल्या जागूर आणि अकोले या दोन पैलवानांमध्ये 200 रुपयाची कुस्ती असेल आणि जी मैदानामध्ये चालू कुस्ती आहे, पंचांनी लक्ष द्यायचे, लक्ष द्या आणि कृपा करून तुम्ही मध्ये बोलणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या. डाव प्रतिडाव करीत अतिशय चुरशीची अशी लढत आपल्या दंगलच्या कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. 251 रुपयाच्या पारितोषिकाची निकाली कुस्ती होईल आणि सर्व प्रेक्षक आणि कुस्तीपटूंसाठी सुद्धा अतिशय अनमोल असा क्षण. निश्चितच आणि तयार झालेले पैलवान डाव प्रतिडाव चालू आहे.
नाही काय बाई ते लवण बिघड जांग बिंग घालून जाय.
बघूया कोण मानकरी ठरतो या कुस्तीचा.
ते लवकर घालून जाय.
आणि निश्चितच मला वाटतं थोडीशी धडक घेतली त्या बोराडे पैलवानांनी. बघूया काय होतंय. आणि मला वाटतं त्याला कुठल्या प्रकारचं यश आलेलं नाही. बघूया सर्व उपस्थित प्रेक्षकांना खेळत आहे आणि मला वाटतं ही कुस्ती बघूया कोण मानकरी ठरते 251 रुपयाचा. आणि मला वाटतं कृपा करून प्रेक्षकांना विनंती, आपण मध्ये बोलू नका. आपण जे पंच नेमलेले ते लक्ष ठेवतील.
300 रुपये.
काही सूचना असल्या तर करा, मध्ये बोलू नका. अतिशय चुरशीची अशी ही लढत 251 रुपयासाठी ही कुस्ती आणि निश्चितच पूर्ण ही चांगले नावाजलेले पैलवान आहेत आणि बघा कसा डाव टाकलाय, परंतु त्याला काही यश आले नाही. बघू अंतिम निकाल आपल्या सर्वांसमोर अगदी थोड्याच वेळात आपल्याला बघायला मिळणार आहे. 251 रुपयासाठी ही कुस्ती आहे. मध्ये घ्या, मध्ये घ्या.